नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS लाईव्ह 24.
विशाल महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीत गणेशोत्सवानिमित्त चित्रकला स्पर्धा उत्साहात. पुणे. विशाल महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी संचलित इंग्लिश प्री प्रायमरी स्कूल तसेच लेडी जुबेदा कुरेशी इंग्लिश प्रायमरी व हायस्कूलमध्ये गणपती उत्सवाच्या निमित्ताने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. लहानग्यांनी रंगांचा वर्षाव करत बाप्पाची सुंदर, आकर्षक चित्रे काढली. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या कल्पकतेमुळे वातावरणात भक्तिभाव आणि सर्जनशीलतेची एक वेगळीच झलक दिसून आली. या स्पर्धेत जमान नाहिद मुजावर या विद्यार्थ्याने साकारलेले चित्र विशेष आकर्षणाचे ठरले. त्याच्या कलाकृतीचे सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका जबीन मॅडम म्हणाल्या की विद्यार्थ्यांच्या मनात दडलेली कला आणि सर्जनशीलता या स्पर्धेमुळे उजागर झाली आहे. गणेशोत्सव हा सर्जनशीलतेला आणि प्रेरणेला चालना देणारा सण असून अशा उपक्रमांतून मुलांमध्ये आत्मविश्वास आणि कल्पकता विकसित होते. या कार्यक्रमातून धार्मिक बांधवांमध्ये प्रेम, ऐक्य आणि सौहार्दाचा सुंदर संदेश दिला जातो. कार्यक्रमाला अंजुम आरा मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका व शाळेचे कर्मचारी उपस्थित होते. शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.